मित्रांनो, पुन्हा एकदा तुमचं स्वागत आहे आपल्या दहा हजार इंग्लिश वर्ड्स या सिरीजमध्ये, ज्या ठिकाणी आपण दररोज नवीन पंचवीस इंग्लिश शब्द तुमच्यासाठी घेऊन येतोय. आपण इंग्लिश शब्द पाहतोय, त्याचं वाचन कसं करायचं पाहतोय आणि मराठीमध्ये त्याचा अर्थ काय आहे पाहतोय. आणि व्हिडिओच्या शेवटी सर्वात महत्त्वपूर्ण गोष्ट म्हणजे आपण या सर्व पंचवीस शब्दांचा सराव करून घेतोय. फक्त मी मराठी शब्द विचारतोय, तुम्ही इंग्लिशमध्ये त्याच्यासाठी काय आहे, कोणता शब्द आहे आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे, जेणेकरून तुमचा चांगल्या प्रकारे सराव होऊन जाईल. बघा मित्रांनो, याच्यापूर्वीचे व्हिडिओज पाहायचे असतील तर चॅनलच्या प्लेलिस्टमध्ये जाऊन त्या ठिकाणी पाहू शकता. तर बघा मित्रांनो, आजचा आपला एकोणतीसावा पार्ट आहे आणि पहिला शब्द तुमच्यासमोर आहे रोड म्हणजेच रस्ता. रोड म्हणजेच काय? रस्ता. पुढे आहे सर्व्हिस म्हणजे सेवा. सर्व्हिस म्हणजेच काय? सेवा. पुढे आहे पॉसिबल म्हणजे शक्य. पॉसिबल म्हणजेच काय? शक्य. पुढे आहे रेन म्हणजे पाऊस. रेन म्हणजेच काय? पाऊस किंवा पाऊस पडणे असं सुद्धा क्रियापद म्हणून आपण वापरत असतो, हे लक्षात ठेवा. पुढे आहे बघा रॉक म्हणजे खडक. रॉक म्हणजेच काय? खडक. पुढे आहे सेट म्हणजे ठेवणे. सेट म्हणजे ठेवणे. तसंच आपण नाउन म्हणून भांड्याचा सेट वगैरे त्या पद्धतीने पण वापरतो. तसंच मित्रांनो सेट म्हणजे सेट करणे, ठीक आहे, सेट करणे आपण म्हणतो ना, सेट करणे, त्या ठिकाणी सुद्धा आपण हा शब्द वापरतो, हे पण लक्षात ठेवा. पुढे आहे बघा पोस्ट म्हणजे टपाल. पोस्ट म्हणजेच काय? टपाल. पुढे आहे रेज म्हणजे वाढवणे. बघा रेज म्हणजेच काय? वाढवणे. तसेच उभारणे हा सुद्धा अर्थ लक्षात ठेवा. वाढवणे किंवा उभारणे म्हणजे रेज. पुढे आहे बघा रोल म्हणजे गुंडाळणे. रोल म्हणजेच काय? गुंडाळणे. पुढे बघा पुढचा शब्द आहे पॉट म्हणजे भांडे. पॉट म्हणजेच काय? भांडे. पुढे आहे रेट म्हणजे दर. रेट म्हणजे काय? दर. पुढे आहे रूम म्हणजे खोली. रूम म्हणजेच काय? खोली. सेवन म्हणजे सात. सेवन म्हणजेच काय? सात. पुढे आहे पाऊंड म्हणजे पाऊंड. बघा एक नाणे आहे, हे लक्षात ठेवा. तसेच बघा आणखीन काय अर्थ निघतात मित्रांनो, जसं कुटणे याला सुद्धा पाऊंड असं म्हटलं जातं. तसंच चूर्ण करणे, एकदम बारीक करणे, ठीक आहे, याला पण काय म्हटलं जातं? पाऊंड. आणि आणखीन एक शब्द लक्षात ठेवा, जे हृदय आहे त्याचं जे धडधडणे याला सुद्धा पाऊंड असं म्हटलं जातं, ठीक आहे, हे पण लक्षात ठेवा, पाऊंड. पुढे आहे बघा रॅदर म्हणजे ऐवजी. रॅदर म्हणजेच काय? ऐवजी. रफ म्हणजे खडबडीत. रफ म्हणजेच काय? खडबडीत. पुढचा शब्द आहे सेव्हरल म्हणजे अनेक. सेव्हरल म्हणजेच काय? अनेक. पुढे आहे पॉवर म्हणजे शक्ती. पॉवर म्हणजेच काय? शक्ती. पुढचा शब्द आहे रीच म्हणजे पोहोचणे. रीच म्हणजेच काय? पोहोचणे. पुढे आहे राऊंड म्हणजे गोल. राऊंड म्हणजेच काय? गोल. सेक्स म्हणजे लिंग. सेक्स म्हणजेच काय? लिंग.
प्रिपेअर म्हणजे तयार करणे. प्रिपेअर म्हणजेच काय? तयार करणे. पुढे आहे रीड म्हणजे वाचणे. रीड म्हणजेच काय? वाचणे. बघा मित्रांनो, अशा प्रकारे आपण इंग्लिश शब्द पाहिलेत, त्याचा मराठीमध्ये अर्थ समजून घेण्याचा प्रयत्न केला. आता या ठिकाणी फक्त मी मराठी शब्द विचारतोय, तुम्ही त्याच्यासाठी इंग्लिश शब्द काय आहे आठवण्याचा प्रयत्न करायचा आहे. बघा, पहिला शब्द आहे पोहोचणे, गोल, लिंग, तयार करणे, वाचणे, फॉन्ड, ऐवजी, खडबडीत, अनेक, शक्ती, गुंडाळणे, भांडे, दर, खोली, सात, पाऊस, खडक, ठेवणे, टपाल, वाढवणे, रस्ता, सेवा आणि शक्य. ठीक आहे, तर व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, मित्रांमध्ये शेअर करा.